बापू, जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
હવે કાલે ક્યાં નગરપાલિકામાં જવાનું જૂની?
સાડા દસ વાગે જૂની.
સાડા દસે.
अरे, वक्फ बोर्ड विधेयक सुधारने को सुधारणा कायद्याला विरोध करने वालों को गाड्या. लँड जिहाद, लँड जिहाद कायदा रद्द करा, रद्द करा. लँड जिहाद कायदा रद्द करा, रद्द करा. वक्फ बोर्डाचा महाविकास आघाडीचा धिक्कार असो, धिक्कार. वक्फ बोर्ड.
धुळे शहरामध्ये चंद्रशेखर आझाद नगर जो परिसर आहे, त्या परिसरात अचानक दोन ते तीन वर्षामध्ये बत्तीसशे अठ्ठ्याण्णव घरावर वक्फ बोर्डाचं नाव आलं आणि या परिसरातील लोकांना माहीतही नाही की अचानक हे नाव कसं काय आलं. आज या परिसरात ऐंशी ते नव्वद ते शंभर वर्षापासून इथे लोक राहतात आणि ही जागा सरकारची आहे असं या आमच्या या लोकांकडे प्रूफ आहे. तरी सुद्धा साठ सत्तर वर्षापासून इथे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, पण अचानक खरेदी विक्री होऊ नये असं अशा प्रकारच्या नोटीस आल्या. ही वक्फ बोर्डची जागा आहे, कुठलाही संबंध नसताना वक्फ बोर्डने याच्यावर कब्जा केला आहे. असं देशामध्ये प्रत्येक ठिकाणी वक्फ बोर्ड असा कब्जा करत आहे. त्यामुळे त्या वक्फ बोर्डाच्या बाजूने उभा असलेल्या सर्व नेत्यांचा आज आम्ही निषेध करणार आहोत आणि हा वक्फ बोर्ड कायदा हा लवकरात लवकर हा कायदा काढला पाहिजे असं आम्ही निषेध करणार आहोत. आम्ही सर्वजण त्यांचा धिक्कार करत आहोत.
सगळ्यात मोठा
गिळंकृत करणारा कायदा या देशाला म्हणजे वक्फ बोर्ड कायदा आहे. या वक्फ बोर्ड कायद्याला दिलेल्या अनेक सवलतींमुळं आज देशामध्ये नऊ लाख हेक्टर जमिनीवर त्यांनी त्यांचा दावा दाखल केलेला आहे. धुळे शहरामध्ये सुद्धा बत्तीसशे ऐंशी लोकांची घरं आज या परिसरामध्ये, याच्यावरही त्यांनी दावा दाखल केलेला आहे. आणि म्हणून वक्फ बोर्ड संघर्ष समिती धुळेच्या वतीनं आम्ही हा विधेयक आलेल्या ठिकाणी खासदार जे विरोध करतायत त्यांचा निषेध करण्यासाठी, उदाहरणार्थ महाविकास आघाडीच्या साऱ्याच लोकांनी याला विरोध केलेला आहे. मुस्लिमांची बाजू घेऊन या देशाला फक्त मतांच्या लालसेपोटी या देशाला खड्ड्यात घालण्याचं काम करतायत, म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध आंदोलन करीत आहोत.